हाय फ्रेंड्स, काल एक लॉंग व्हिडिओ बनवला होता, आज एक बनवते की काल मी बनवला होता की माहेरी का नाही गेली ती, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघितला असेल. आणि आज मी ह्या घरी आलेले आहे, तर का आलेले आहे तर फिश टँक, माझे फिश टँकमधले फिश खूप दिवस उपाशी होते, तर मी आता त्यांना खायला आणलेला आहे. फायनली 1-2 महिने उपाशी होते, इकडे येताना ध्यानात राहत नव्हतं आणि संडे कधी कधी असायचा, संडेच्याच वेळेला आम्ही जास्त यायचो, तर ते दुकान उघडं नसायचं खाद्यांचं. तर हो का, हे खाद्य आहे, हे पॅक भेटतो 70 रुपयाला आणि हा 6-7 महिने तरी जातो. तर ह्यात हो का तुम्ही बघू शकता हे खाद्य आहे खायचं, इकडून दिसत असेल क्लिअर, बघू शकता तुम्ही. हे रेड आणि ग्रीन त्यात खायचं आहे, मोहरीसारखं असतं. आणि तुम्हाला दाखवते फिश टँक कसा खराब झाला आहे ते, खूप गढूळ झाला आहे. आता 5 महिने होत आले आम्ही इकडून गेलेलो आणि फिश टँक काय धुतलेला नाही. तुम्हाला मी दाखवते फिश टँक कसा झाला आहे. तर हो का, फिश टँक असा झालेला आहे, पाणी पण कमी झाले. तर आम्ही अधूनमधून येऊन एक गेल्या महिन्यात ओतलं होतं पाणी ह्याच्यामध्ये, पण ह्या फिश टँकला धुवायची गरज आहे. आम्ही इथं होतो तेव्हा महिन्यातून एकदा धुवायचो, पण आत्ता काय तो धुतला नाही फिश टँक. तुम्ही बघू शकता फिश पण व्यवस्थित दिसत नाहीत हो का, आणि माझी सावली पण त्याच्यावर पडते हो का. फिश आहेत खूप वीक झाल्यात त्यांना खायला नसल्यामुळं, आणि फिल्टर पण चालू नाही, बंद फिल्टर पडलाय का तर फिल्टरच्या खाली पाणी आलं तर फिल्टर बंद पडतो, आणि तसंच झाले की फिल्टरच्या खाली पाणी आलं तर त्याच्यामुळे फिल्टर बंद पडलेला आहे. फिल्टरच्या खाली कधीच पाणी येऊ द्यायचं नसतं, तर फिल्टर बंद पडतो. तुम्ही फिश बघू शकता, गेल्या व्हिडिओमध्ये, गेल्या 8-10 दिवसाच्या व्हिडिओमध्ये पण मी व्हिडिओ बनवला होता की फिश कसे होते. तर आत्ता जास्त पळत नाही, तुम्ही बघू शकता एकदम स्लो पळतात. आणि इकडचा तर फिश ना जास्त इकडं येऊनच म्हणजे इकडंच गेलाय कुठंतरी, तो तर खूप वीक झालाय हो का. पलीकडचा फिश खूप वीक झालाय हो का, बघू शकता तुम्ही. तर ह्या वेळेला फायनली मी खायला आणलं, ते पण शोधून शोधून एका जागेला बघितलं, तिथलं संपलं होतं. 3 प्राण्यांची दुकान आहेत, तर इथं मी गावामध्ये आले आणि तिथं मला प्राण्यांच्या खायचं भेटलं, सॉरी फिशचं खायचं भेटलं. मग ते आणलं मी आणि फिशला टाकलं. आता थोडीशी हालचाल करायला लागलेले आहेत, नाहीतर असे शांतच होते. आता मला वाटले काय गेले की काय हो का. 2 महिने त्यांना खायला नसून पण ते व्यवस्थित म्हणजे अजून पण आहेत, चांगले राहिलेले आहेत. आणि त्यांचं फिश टँक पण धुतलेलं नाही आणि मुळात त्यांची फिल्टर मशीन पण जळलेली आहे. तर तुम्हाला दाखवती फिल्टर मशीन कशी काढून ठेवली ती बाहेर. मी इकडं आले की जरा गोंधळच असतो, फ्लॅटमध्ये तसं नसतं. तर इकडं येताना जाताना जरा गोंधळ करतात मुलं. तर मी तुम्हाला दाखवते.
हे फिल्टर आहे, तुम्ही बघू शकता, आणि हे जळालेलं आहे. हो का, अजून म्हण आहे की हे फिल्टरचं पाणी ह्याच्या खाली गेलतं, आटलं होतं, त्याच्यामुळं हे फिल्टर जळालेलं आहे. आणि 2 महिने झालं, 2-2.5 महिने झालं फिल्टर जळून. तर आम्ही इथं होतो त्यावेळेस व्यवस्थित काळजी घ्यायचो. आणि ह्याच्या आधी पण एक फिल्टर जळालेलं होतं. आम्ही हे 750चं आणलं होतं, एक गेल्या वर्षी आणलं होतं. हे व्यवस्थित चाललं, आम्ही काळजी घेत होतो ह्या फिल्टरची. आम्हाला काय पहिली आयडिया नव्हती, फिश टँक आणला होता त्यावेळेला की पाणी किती टाकायचं किती नाही ते. आणि नंतर हे आणलं आम्ही फिल्टर, त्यावेळेस आम्हाला सांगितलं, प्राण्यांच्या दुकानातूनच आणलेलं आहे, त्यांच्याकडे सगळं अवेलेबल असतं. फिशचं खायला पण, परत डॉगचं असतं, कॅटचं असतं, सर्व प्राण्यांचं असतं. आणि लव बर्ड्स पण आमच्याकडे होते, त्यांचं पण खायला होतं त्यांच्याकडं. आणि हे पण मशीन अवेलेबल होती त्यांच्याकडं. तर त्यांनी सांगितले ह्याच्याबद्दल माहिती, जर पाणी कमी असेल तर ही मोटर जळती. आणि तसंच झालं, ही मोटर जळाली. का तर आम्ही इथं होतो त्यावेळेस काय नव्हतं झालं मोटरीला, आम्ही तिकडं गेल्यामुळे पाणी कमी झालं आणि घर बंद असल्यामुळं आता बघायला कोण नव्हतं, त्याच्यामुळं ही मोटर जळाली. आणि आता मला वाटते की जर फिश जर चांगले राहिले तर आम्हाला परत मोटर आणावी लागती काय काय माहीत नाही. आणि ही मोटर खूप महाग आहे, त्या मानाने खूप महाग आहे. गेल्या वर्षी 750ला होती, बघू आता किंमत वाढली का काय ह्याची. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी इकडच्या घरी येऊन व्हिडिओ बनवते. आणि मला हे पण सांगायचं होतं की आम्ही उरसाला पण आम्ही काल गेलतो, तर इकडं आलतो एक 5-10 मिनटासाठी, संध्याकाळी आलतो 10 वाजता. तर आता परत बघू उरसाला गेल्यावर. तिकडनं तर काय मला व्हिडिओ बनवणं होत नाही, का तर खूप गर्दी असते आणि पब्लिकमध्ये जास्त जमत नाही. जर मी बघू आकाशी पाळण्यात बसली तरच बनवीन ते पण व्हिडिओ फक्त. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.